धुळे मनपाच्या प्रशासकीय स्थायी समितीच्या सभेत अठ्ठावीस विषयांना मंजुरी देण्यात आली आहे. या सभेत अनेक विषयांना मंजुरी देण्यासह त्यांच्यावर विचारविनिमय करण्यात आला. विधानसभा निवडणुकांच्या आधी कामे मार्गी लावण्यासाठी सभा आयोजित करण्यात आली होती. शहराच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असणाऱ्या पाणीपुरवठा, रस्ता काँक्रिटीकरण, भूसंपादन, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, शहर हद्दीत ई बस सेवा उपक्रम यासह विविध प्रकारच्या अठ्ठावीस विषयांना प्रशासकीय स्थायी समिती सभेत प्रशासक अमित दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंजुरी देण्यात आली. या सभेतील काही विषयांसंदर्भात विचारविनिमय देखील करण्यात आला. या प्रसंगी प्रशासक अमित दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त कल्पना डहाळे, उपायुक्त संगीता नांदुरकर, उपायुक्त हेमंत निकम, नगर सचिव मनोज वाघ यांच्यासह सर्वच विभागातील खाते प्रमुख उपस्थित होते.
आज धुळे महानगरपालिकेची प्रशासकीय महासभा झाली. पाचवी सभा होती ही. आचार आचारसंहितेनंतरची पहिली सभा आहे. जवळजवळ अठ्ठावीस एकोणतीस विषयांना मान्यता या महासभेमध्ये घेण्यात आली. लँड ॲक्विजिशनशी रिलेटेड विषय, आपला डेडरगावचा जो तलाव आहे तिथले याच्याशी अनुषंगाने माशाच्या मासेमारीच्या ठेक्याच्या संदर्भाने विषय आपले सभागृहापुढे होते. जी अमृत एक अमृत दोन योजना आपली जी चालू आहे त्या योजनेअंतर्गत काही टेक्निकल चेंजेस जे आपण काही केलेले आहेत, काही नवीन टाक्या बांधायच्या आहेत, काही ॲडिशनल नेटवर्क या अकरा गावांमध्ये टाकायचं आहे, त्या सगळ्याला काही टाक्यांची कॅपॅसिटी वाढवायची आहे, क्षमता, पाणी होल्डिंग क्षमता, तर या सगळे विषय टाकून आपण ते आजचा विषय घेतलेला आहे. एक एक विषय मोठा याच्या संदर्भामधलं एका ट्रस्टला जागा देण्याच्या संदर्भामध्ये आणि त्याच्या संदर्भातली याची टाउन प्लॅनिंग स्कीममध्ये व्हेरिएशनच्या संदर्भामध्ये जे ठराव राज्य शासनाचे जे आदेश आले होते त्याच्याप्रमाणे महासभेची मान्यता घेण्यासंदर्भातले विषय आज सभागृहापुढे होते. जवळजवळ अठ्ठावीस विषयांना आपण मान्यता दिलेली आहे. विधानसभेची इलेक्शन लागायच्या आधी बऱ्याच प्रशासकीय बाबींवर निर्णय प्रलंबित होते किंवा ते ते सगळी कामं मार्गी लागली पाहिजे या हिशोबाने ही सभा होती. आणि मोठ्या प्रमाणावर घनकचऱ्याच्या निविदेपासून बरेच विषय आज या सभेमध्ये जे बऱ्याच दिवसांपासून निर्णयासाठी प्रलंबित होते त्याच्यावर आज निर्णय घेण्यात आला.
पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.